गेल्या 28 वर्षांपासून नाशिकच्या पिंपळगाव बहुला गावामध्ये पिंपळगाव ग्रामस्थांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाच्याही वर्षी देखील अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. गेल्या 28 वर्षांपासून पिंपळगाव बहुला येथील ग्रामस्थांनी ही परंपरा कायम ठेवली असून आता हाच वारसा गावातील तरुण युवक पुढे नेत असल्याचे चित्र बघावयास मिळत आहे. अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्याप्रसंगी नाशिकच्या पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सीमा महेश हिरे, त्याचप्रमाणे नाशिक महानगरपालिकेच्या नवनियुक्त महापौर हिमगौरी आडके, नवनियुक्त नगरसेविका तसेच स्थायी समिती सदस्य माधुरी बोलकर, नगरसेवक विश्वास आप्पा नागरे, नगरसेविका इंदुबाई नागरे, त्याचप्रमाणे नवनियुक्त नगरसेवक तसेच स्थायी समिती सदस्य नितीन निगळ, त्याचप्रमाणे पिंपळगाव येथील अखंड हरिनाम सप्त्याचे कोर कमिटीचे पदाधिकारी आणि सदस्य यावेळी उपस्थित होते. दरम्यान यावेळी आलेल्या मान्यवरांचा स्वागत आणि सत्कार ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आला. दरम्यान यावेळी आलेल्या मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया अटल न्यूजकडे व्यक्त केली आहे.
सप्ताहाच्या काल्याच्या कीर्तनाच्या निमित्ताने आज आपल्यामध्ये उपस्थित असलेले नाशिक शहराचे महापौर हिमगौरीताई अहिर अडके, त्याचबरोबर इथं उपस्थित असलेले ज्यांची आत्ताच स्थायी समितीमध्ये निवड झाली ते बाळाभाऊ निगळ, आमच्या इंदू मावशी नागरे, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आदरणीय लक्ष्मणराव सावजी, इथे उपस्थित असलेले ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेले आहे ते आपल्या पिंपळगाव बहुल्याचे विश्वासप्पा नागरे, व्यासपीठावर अनेक मान्यवर उपस्थित आहेत ज्यांनी आजच्या या कीर्तनाचा समारोप केलेला आहे ते हबप हबप किरण महाराज सानप व्यासपीठावर खास मनमाडहून ते आलेले आहेत. व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व त्यांचे साथीदार, उपस्थित असलेले सर्वच पिंपळगाव बहुल्यातील ग्रामस्थ, माझे बंधू आणि भगिनींनो, गेल्या 28 वर्षापासून या गावामध्ये दरवर्षी या सप्ताहाचं आयोजन केलं जातं आणि खूप उत्साहात, मोठ्या संख्येने आणि आनंदाने सर्व ग्रामस्थ सहभागी होत असतात. आज देखील या कीर्तनाचा आणि सप्ताहाचा समारोप होतो आहे. कालच महाशिवरात्र संपन्न झाली आणि आज या कीर्तनाचा समारोप होतो आहे. आज खरं तर मला सांगायला आनंद वाटतो की हा एक चांगला योगायोग आलेला आहे की आज निवड झालेली आहे स्थायी समितीची, त्याचबरोबर नवीन महापौर आपल्याकडे आहेत आणि आता काही प्रश्न देखील त्यांनी त्यांच्या भाषणातनं सांगितले. त्यामुळे गावातील जे काय आपल्या अडचणी असतील, समस्या असतील, यासाठी सर्वच ग्रामस्थ किंवा आपले विश्वास आप्पा असतील, इंदुमावशी असतील आणि आमच्या माधुरीताई बोलकर देखील इथे नगरसेविका आहेत, सर्वच जण पाठपुरावा करत असतात. काही दिवसापूर्वीच आपण इथे मोठी शेड जी आपल्याला दशक्रिया विधी करता असेल किंवा इतरही आध्यात्मिक कार्यक्रमांकरता उपयोगी येते, त्या शेडचं लोकार्पण केलं आणि गावातील काही रस्त्यांचं देखील डांबरीकरण मागच्या काळात करण्यात आलेलं आहे, स्मशानभूमीचं काम करण्यात आलेलं आहे. त्यामुळे पुढील देखील काही आपले प्रश्न असतील तर निश्चितच भारतीय जनता पार्टीची आणि महायुतीची सत्ता ही महानगरपालिकेत आहे आणि महाराष्ट्रातही आहे. त्यामुळे निश्चितच सगळ्या या माध्यमातून आपले प्रश्न मार्गी लावू. आज या सप्ताहाचा समारोप होत असताना मी सगळ्यांचं विशेष करून कौतुक करेल की सलग 28 वर्ष हा सप्ताह आयोजित करणं ही काही सोपी गोष्ट नसते. उत्साहाने सुरुवातीला होत असतात, परंतु त्याच्यात सातत्य राखणं हे फार महत्त्वाचं आहे आणि त्याचं आयोजन यशस्वीपणे करणं हे देखील महत्त्वाचं आहे. विविध कीर्तनकार असतील, विविध महाराज असतील, इथे येऊन आपल्याला उद्बोधन करतात आणि त्यामुळे सगळ्यांचं आपल्याला मधुरवाणीतून इथे मार्गदर्शन देखील मिळत असतं. त्या सगळ्यांचं देखील मी मनापासून आभार मानते, कौतुक करते आणि स्वागतही करते. आता सिंहस्थाचा उल्लेख झालेला आहे. आपला त्र्यंबक रोड हा सिंहस्थाच्या खरं तर त्र्यंबकला जाताना त्यामध्ये येत असतो आणि त्र्यंबकला जाताना सुरुवात ही सातपूरमधून होत असते आणि आम्ही नेहमीच मागणी केलेली आहे की पिंपळगाव बहुला इथून जो बाह्य रिंग रोड जातो आहे त्याकरता देखील विविध बैठका आमचे सगळेच पिंपळगाव बहुल्यातले सगळे कार्यकर्ते असतील त्यांच्या माध्यमातून आत्तापर्यंत घेण्यात आलेले आहे. जे काय सकारात्मक असेल, योग्य असेल किंवा आपल्या गावासाठी जे चांगलं असेल त्यासाठीच आम्ही सर्वजण पाठपुरावा करून ते देखील काम मार्गी लावू अशी मी आपल्या सगळ्यांना ग्वाही देते. पुन्हा एकदा सगळ्यांना मी महाशिवरात्रीच्या आणि आजच्या या कार्यक्रमाच्या मनापासून शुभेच्छा देते.
आज पूर्ण सातपूर वासीय आणि आपल्या विशेष करून गावात हा जो सप्ताह आहे, अखंड हरिनाम सप्ताह, आणि वर्ष कितवे तर 28 वर्ष झाले, त्यामुळे या सेवेला या भक्तीला काही तोड नाही. मी संपूर्ण या आयोजकांचे खूप खूप स्वागत करते, आभार मानते की ह्या गावाला एकत्रित करून हा हरिनाम सप्ताह श्री हनुमान प्रसादिक भजनी मंडळ पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठान व समस्त ग्रामस्थ पिंपळगाव बहुला या सगळ्यांनी इतकं सुंदर आत्ता भजन केलं आहे. आपण हंडी देखील फोडली आहे. कृष्ण आणि सगळ्या त्यांच्या लीला या सगळ्या सांगितल्या. इतके सुंदर आपण ज्ञानेश्वरांचं देखील इथे आरती घेतली आहे. सन्माननीय सीमाताई हिरे व लक्ष्मणराव सावजी हे देखील आमचे मार्गदर्शक इथे उपस्थित झाले. आपल्या लाडके आमदार सीमाताई हिरे त्यांचं मी इथे मंचावरनं स्वागत करते. मला असं वाटतं की कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवरती प्रत्येक ठिकाणी आपलं संस्कृती आणि धर्माचं आणि धार्मिक जागरण झालंच पाहिजे. आपण कृष्णाची गोष्ट पाहत होतो आणि सगळ्यांनाच माहिती आहे की सगळ्यात आव्हानात्मक गोष्ट झाली होती की गोवर्धन पर्वत पेलावा लागला होता गावकऱ्यांना, बरोबर आहे की नाही? मग सगळे गावकरी एकत्र आहे की नाही, बरोबर आहे की नाही? तर कोणती आपदा विपदा आली की सगळेजण एकत्र येतात. करता करविता वरचा असतो, तसंच आपल्या नाशिक शहरामध्ये कुंभमेळा येणार आहे. करता करविता वेगळा आहे, पण हा गोवर्धन पर्वत सगळ्यांना पेलायचा आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी थोडा थोडा हातभार लावणार की नाही? नाशिकच्या कुंभमेळ्याला थोडा थोडा हातभार लावायचा की नाही? असा आपण गोवर्धन पर्वत उचलणार की नाही? उचलणार तर हात वरती करा. उचलणार आहे ना? तर मग सगळ्यांनी ह्या प्रभागातल्या सगळ्या नगरसेवकांच्या पाठीशी उभं राहायचंय, आपल्या आमदारांच्या पाठीशी उभं राहायचंय. कुंभमेळा नाशिकचा आहे आणि तो संपूर्ण जगात आपल्याला नाशिकचं नाव मोठं करायचं आहे. त्याकरता सगळ्यांचे आशीर्वाद लागणार आहेत, सहभाग लागणार आहे. मला इथे बोलवलं त्या
दरम्यान पिंपळगाव बहुला येथील ग्रामस्थ विश्वास नागरे यांची काही दिवसांपूर्वीच नगरसेवकपदी वर्णी लागली होती. त्यांनी प्रभागातील अनेक विकास कामाबाबत नवनियुक्त महापौर हिमगौरी आडके यांच्याकडे कोट्यवधी रुपयाचे कामे प्रभागात करून देण्यासाठी निधी द्यावा अशी मागणीचे पत्र देताच काही महिन्यांमध्येच प्रभागामध्ये कोट्यवधी रुपयांचा निधी तुम्हाला मंजूर करून देईल अशी ग्वाही विश्वास आप्पा नागरे यांना हिमगौरी आडके यांनी दिली आहे.
नगरीच्या प्रथम महापौर आणि आपल्या परिसराचे म्हणजे पश्चिम विभागाच्या लाडके आमदार, कार्यसम्राट आमदार, दोन महापौर आणि आमदार आपल्याकडे आता आलेले आहे. आणि आपला योग असा का आपल्या सप्त्याचा सांगताच्या दिवशी आलेले आहेत.
मी त्यांच्याकडे एकच मागणी करतो की आमचं खेडं हे 22 वर्षापासून जरी 22 खेडे जरी आपले नगरपालिकेत हे झालेले 82 साली, पण ते खेडं आजही खेडंच राहिलेलं आहे. आमचा इथून मागचा जो विकास आहे मॅडम तो झालेला नाही. मी आता महापौरला येता येता आमचा अमरधाम दाखवलं, आमचे बाकीचे कामं सगळे मग मॅडमला गाडी याच्याकडे दिले, मला वाटतं मागं दिले ना मी, किती किती कोटीचे काम आहे, 43 कोटीच्या कामांची यादी मी दिलेली आहे आणि ती यादी मॅडमनी लवकरात लवकर मंजूर करून द्यावी, म्हणजे पूर्ण खेडेगावाचा विकास होईल. मला भाषण येत नाही, भाषणापेक्षा काम मी करायला पक्का आहे, कामात एक नंबर काम करून दाखवल. आणि ताईंनी दोन्ही ताईंनी तसंच माझ्या पाठीमागे उभं राहावा, आमच्या सगळ्या नगरसेवकाच्या पाठीमागे उभं राहून या खेड्याचा विकास कसा होईल. बाळा जरी आता तुम्ही दिले स्टँडिंगला, पण बाळा सातपूरचं पहिलं आमच्याकडे लक्ष देणार. तर ताईंना माझं तेच सांगणं आहे की तुम्ही आमच्या परिसराचा जो राहिलेला विकास आहे तो पूर्ण करावा. आजही आमच्या नगरपालिकेत आम्ही नाही आहे असंच सगळ्या नातेवाईकांना सगळ्या मित्रपरिवारांना वाटतं. हे गाव 82 मध्ये पिंपळगावला नाशिक महानगरपालिकेत गेलेले, पण आजही खेडेगाव आहे, याकडे लक्ष द्यावं लागेल. मॅडम, आमच्या गावाने 50 एकर जमीन नाशिक महानगरपालिकेला दिलेली आहे, कुठलाही मोबदला न घेता. त्या गावाची जमीन जी आहे ती आज जलनगरी पूर्ण नाशिक शहर पाणी पिते. याच्यावरती आमच्या कोणी नगरसेवक कधी भांडले नाही, पण मी महासभेत भांडणार आहे आणि मला त्याचा फायदा तुम्हाला इथं निधी देऊन कामं करून करून द्यायचा आहे, एवढंच मी तुम्हाला सांगतो. मला कुठलं पद नाही मिळालं तरी चालेल, पण हे काम करायचंय मला, एवढंच माझी इच्छा आहे, एवढंच सांगतो.
पद मिळालं ना आता,
नाही नाही, नगरसेवक तर मी असा होतो मॅडम अगोदर
एवढं महत्वाचं मिळालं, नगरसेवक पद एवढं महत्वाचं मिळालं, अजून कोणतं नको मला.
नाही नाही, मॅडम लावून धरलं इकडे बाळाला देऊन टाका.
दरम्यान या कार्यक्रमाप्रसंगी पिंपळगाव बावला येथील ग्रामस्थ, तरुण वर्ग, ज्येष्ठ नागरिक संघ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तुषार ढेपले, Atal News, Satpur.